विद्यार्थी मित्र नमस्कार. इन्फिनिटी स्पर्धा परीक्षा अकॅडमीच्या युट्यूब चॅनलमध्ये मी माधव जगताप तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. राज्यसेवेची जाहिरात प्रसिद्ध झाली आणि विद्यार्थ्यांमध्ये या परीक्षेच्या तयारीच्या संदर्भामध्ये बरेच प्रश्न निर्माण झाले आणि यातला एक प्रश्न होता की सीसॅट नेमकं कसं क्वालिफाय करायचं, कारण काही विद्यार्थी मला असे सुद्धा भेटले ज्यांनी मागच्या वर्षी सीसॅटचा पेपर ते बिचारे डिस्क्वालिफाय झाले किंवा काही जण या भीतीमध्ये आहेत की युपीएससीच्या धर्तीवरती सीसॅट ची डिफिकल्टी लेवल वाढली तर मग आपल्याला प्रिलिम क्वालिफाय होण्यामध्ये प्रॉब्लेम येऊ शकतात. तर काय केलं पाहिजे की जेणेकरून सीसॅट हंड्रेड पर्सेंट आपण क्वालिफाय होणार, तर याची चर्चा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहे. आपल्याला एक्झाम पॅटर्न माहिती आहे, यामध्ये पेपर टू हा जो सीसॅट आहे सिव्हिल सर्व्हिसेस ॲप्टिट्यूड टेस्ट, याचं स्वरूप हे ऑब्जेक्टिव्ह टाईप मध्ये आहे. एकूण एटी क्वेश्चन्स याच्यामध्ये आहेत. फिफ्टी क्वेश्चन्स हे आपल्याला कॉम्प्रिहेन्शन वरती आहेत, ट्वेंटी फाय क्वेश्चन हे रिजनिंग ॲप्टिट्यूड वरती आहेत, फाईव्ह क्वेश्चन हे डिसिजन मेकिंगचे आहेत. मग आपण डिसिजन मेकिंग, कॉम्प्रिहेन्शन आणि रिजनिंग ॲप्टिट्यूड यांचा मेळ घालून आपल्याला इथं सर्वसाधारणपणे सदुसष्ट मार्क पडले की आपण सीसॅट क्वालिफाय झालो. आता सीसॅट क्वालिफाय होण्यासाठी आपल्याला तो कॉन्फिडन्स मिळवायचा आहे. आता यामध्ये comprehension, interpersonal skill, logical reasoning, decision making, general mental ability, basic numeracy, Marathi आणि इंग्लिश लँग्वेज वरती सुद्धा एक एक पॅसेज इथं असतो आणि मराठी आणि इंग्लिशचा पॅसेज अतिशय सोपा असतो. डिसिजन मेकिंग अतिशय सोपं असतं. पॅसेज मधले काही उतारे खूप सोपे असतात आणि रिजनिंग ॲप्टिट्यूड मधले पंचवीसच्या पंचवीस प्रश्न सोडवायचे नसतात, त्यातले काही प्रश्न मुद्दा म्हणून तुमचा वेळ घेण्यासाठी आलेले असतात. एक तर एकशे वीस मिनिटांमध्ये ह्या ऐंशी प्रश्न सोडवणं थोडंसं चॅलेंजिंग असतं. मग ह्या सगळ्याचा मेळ घालायचा, काय स्किप करायचं आणि कोणता प्रश्न अटेम्प्ट करायचा हे ज्या ज्याला समजलं तो सीसॅट मध्ये शंभर टक्के क्वालिफाय झाला म्हणून समजा. ठीक आहे, मग यासाठी तुम्ही सातत्यानं सीसॅटचे झालेले पेपर सोडवायचे आहेत. आयोगाचे मागचे दहा ते अकरा पेपर तुम्हाला अवेलेबल आहेत, ते पेपर सगळे सगळे सीसॅटचे पेपर तुम्ही जर सोडवले आत्ताच्या आत्ता किंवा आजपासून एक एक जरी सोडवला तरी तुम्हाला यातला टास्क समजून जाईल आणि हा पेपर किती सोपा आहे क्वालिफाय करण्यासाठी हे देखील तुमच्या लक्षामध्ये येईल. आता काही विद्यार्थी होते जे सीसॅट वरती प्रिलिम्स काढायचे, त्यांनी आता जीएचा अभ्यास करायची सवय लावून घ्यायची आहे, कारण सीसॅट आता फक्त क्वालिफाय झालाय. ठीक आहे, मग ही सवय बदला, अजूनही जुन्या भ्रमामध्ये असाल तर ठीक आहे. Strategy for preparing for C SAT exam, यामध्ये पहिला मुद्दा आहे तुम्ही एक चांगला स्टडी प्लॅन तयार करा. सीसॅट साठी किती वेळ द्यायचा आणि कधी अभ्यास याचा सुरू करायचा. ठीक आहे, प्रॉपर प्लॅनिंग झाल्यानंतर तुम्ही एक काय यासाठी बेसिक बुक आहेत का, तर बेसिक बुक न घ्यायची गरज आता उरली नाही क्वालिफाय केल्यामुळे, परंतु तुम्ही याचं प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर्स हे जे आहेत हे previous year P Y Q घ्यायचे आहेत. प्रत्येक क्वेश्चन पेपर सॉल्व्ह करायचा आहे, त्याचं अनालिसिस करायचं आहे, त्यासोबत तुम्ही जास्तीत जास्त मॉक टेस्ट द्यायचे आहेत, प्रत्येक अकॅडमीचे द्यायचे आहे. आणि सर्वसाधारणपणे आपला जो अभ्यास आहे या अभ्यासामध्ये सीसॅटचा वेळ ठरवायचा आहे. आणि जर तुम्ही बघितलं तर यामध्ये पन्नास टक्के महत्व हे तुमच्या उतार्यांना आहे. हे उतारे बायलिंग्वल असतात, मराठी आणि इंग्रजीमध्ये असतात. त्यानंतर मराठीचे उतारे आणि इंग्लिशचे उतारे. मॅथेमॅटिक्सला महत्व हे साधारणतः अकरा पूर्णांक तेरा टक्केचं आहे, रिझनिंगला हे वीस टक्केचं आहे आणि डिसिजन मेकिंगला म्हणजेच तुमच्या निर्णय क्षमतेला पाच प्रश्न असणार आहेत.
ठीक आहे, निर्णय क्षमता सोपी आहे. मग आपण कॅटेगरी केली की आपल्याला सोप्याकडून अवघडाकडे जायचं आहे, सोप्याकडून अवघडाकडे जायचं आहे. ठीक आहे, जे डिसिजन मेकिंग सोडवलं, सोपे उतारे सोडवले, सोपं रिझनिंग आणि मॅथ्स सोडवलं आणि मग अवघडाशी खेळत बसलो. अशा पद्धतीने तुमची स्ट्रॅटेजी ही जर केली तर शंभर टक्के तुम्ही प्रिलिम्स क्वालिफाय होणार. If you want to clear prelims then there is no alternative for solving the test paper. Test पेपरचं महत्व आहे, पीवायक्यूचं महत्व आहे, याला कुठचाही ऑप्शन नाही, ते करावंच लागणार आहे. ठीक आहे, ओके. त्यानंतर लॉजिकल थिंकिंग करा. तुमच्याकडे हे प्रश्न सोडवत असताना तुम्ही तार्किक विचार करणं फार महत्वाचं आहे आणि कमी वेळेमध्ये विचार करणं हे सुद्धा महत्वाचं आहे. ही परीक्षा घेण्यामागचं पर्पज हा तुमच्याकडे ऍडमिनिस्ट्रेटिव्ह अँगल आणण्याचा आहे, लक्षात ठेवा. प्रशासनामध्ये तुम्ही उच्च पदस्थ प्रशासकीय अधिकारी बनणार असाल तर तुमच्याकडे तो ऍडमिनिस्ट्रेटिव्ह अँगल, तो ॲटिट्यूड तुमच्याकडे या परीक्षेसाठी असणं गरजेचं आहे आणि तोच तुम्हाला या, या परीक्षेमध्ये यशस्वी ठरवेल. असे हे उतारे असतात, उतारे बायलिंग्वल असतात अशा पद्धतीनं आणि हे प्रश्न उतार्यांवरती दिलेले असतात. हे मल्टीलायनर क्वेश्चन्स काय काय वेळेस उतार्यांच्या वेळेस असतात, त्यामुळे वेळ खाऊ अशा पद्धतीने हे उतारे ठरू शकतात. विद्यार्थी मित्रांनो, हे सगळे पीवायक्यू आपल्याला बघून घ्यायचे आहेत. ठीक आहे, तर एवढं केलं तर सीसॅट मध्ये शंभर टक्के क्वालिफाय व्हाल. यासाठी आपली बॅच सुद्धा सुरू झालेली आहे, संकल्प बॅच. राज्यसेवा, एमईएस, कृषी सेवा, वनसेवेसाठी ही बॅच आहे. बॅच ऑनलाईन प्लस ऑफलाईन आहे. बॅच तीन जानेवारी पासून सुरू होते. बॅच मध्ये जरूर एनरोल करा, कारण तुम्हाला अठ्ठावीस एप्रिलला नक्की यश मिळेल याबाबत मी खात्री देतो. त्यासोबत आपलं जीएसचं लॉजिक की हे पीवायक्यू अनालिसिसचं पुस्तक पब्लिश झालेलं आहे. हे पुस्तक आजच घरपोच मागून घ्या. यासाठी आमचा ड्रीम पाथ चा पत्ता आहे इन्फिनिटी अकॅडमी, मानकरवाडा, पत्र्या मारुती चौक, नारायणपेठ, पुणे. इथंच तुम्हाला हे सवलतीच्या दरात घरपोच मिळेल किंवा प्रत्यक्ष येऊन सुद्धा तुम्ही बघू शकता. चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, व्हिडिओला शेअर करायचं आहे, लाईक करायचं आहे. ठीक आहे, त्यासोबत इन्फिनिटी स्पर्धा परीक्षा हे ऍप सुद्धा डाउनलोड करायचं आहे. सगळ्यांना या परीक्षेच्या चांगल्या तयारीसाठी इन्फिनिटी अकॅडमीकडून माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. I will study, I will win. Thank you.